आता विधिमंडळातली दृश्य आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, कारण पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. दोन दिवसांचं हे अधिवेशन असणार आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री आपल्याला दिसतायत. विधान भवनामध्ये ते दाखल झाले. अकरा वाजता कामकाजाला सुरुवात झाली आणि अकरा वाजताच्या दरम्यान जेव्हा ते दाखल झाले तेव्हाची दृश्य. आमदार तक्रारी मांडतायत. विधानसभा अकरा वाजता, विधान परिषद बारा वाजता सुरू होणार आहे आणि दोन दिवसांचं हे अधिवेशन असेल. पहिल्यांदा कोरोना काळात पहिल्यांदा अशा प्रकारचं दोन दिवसांचं अधिवेशन, सगळे नियम पाळून, सोशल डिस्टन्सिंग असेल किंवा मास्क लावणं आणि सगळ्यांच्या चाचण्या करून घेतल्या गेल्या, अशा सगळ्या गोष्टींमध्ये हे अधिवेशन होत आहे. प्रवेश मिळण्यात आमदारांना अडचणी आल्या, कदाचित काही वेळ थांबावं सुद्धा लागलं. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून अधिक जाणून घेऊया. सागर, दोन दिवसाचं हे अधिवेशन पण कोरोना काळातलं हे अधिवेशन होत आहे, त्यामुळे आज काय घडलं सुरुवातीला, म्हणजे जेव्हा अकरा वाजता कामकाज सुरू होणार असं सांगितलं जात होतं तेव्हा नेमकं काय घडलं?
काही वेळातच अधिवेशन सुरू होतंय, पण अनेक आमदार असतील, मंत्री असतील यांना पासच नाही आहे. यामुळे स्वतः अजित पवार गेटवर विधानभवनाच्या थांबलेले आहेत आणि सगळ्या अधिकाऱ्यांना आज प्रवेश देण्यात यावा अशा स्वरूपाची मागणी करत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधानसभा माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी थेट नाराजी व्यक्त केलेली आहे. आपण दृश्य थेट पाहत आहात, स्वतः अजित पवार गेटवर थांबून सर्व आमदारांना सोडण्यात यावं, रिपोर्ट लवकर का मिळत नाहीत यावरनं विधिमंडळाचे अधिकारी यांना खडसावत आहेत. पोलीस अधिकाऱ्यांना देखील त्यांनी खडसावलेलं आहे.
म्हणजे सागर, ज्यांचे रिपोर्ट्स अजून आलेले नाहीत त्यांना आज सोडलं जात नाहीये का? मग उशीर होणार का विधानसभेचं आणि विधान परिषद?
मुळात टेस्ट देऊन देखील अनेक अधिकाऱ्यांचे किंवा आमदारांचे स्वॅब टेस्ट होऊन देखील रिपोर्ट आले नाही आहेत, यामुळे नाराजी मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे स्वतः अजित पवार देखील नाराज आहेत, कारण की चोवीस तास होऊन गेले तरी सुद्धा रिपोर्ट का आले नाही आहेत, अपलोड का झाले नाही आहेत, कारण की रिपोर्ट पाहिल्याशिवाय आज कोणाला सोडलं जात नाही आहे. अजित पवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत त्यांना प्रवेश देऊ नये, पण रिपोर्टच का आले नाही आहेत यावरनं स्वतः अजित पवार हे अत्यंत नाराज आहेत आणि ते सर्व हात खडसावून आहेत. इथे अनेक आमदार आहेत, अनेक आलेले आहेत, वाट पाहत आहेत की त्यांचे रिपोर्ट कधी येत आहेत.
तुम्ही बाकीचे आमदार सोडून बाकीचे थांबा रे बाजूला, आमदारांचं राहू द्या.
इथे आपण पाहत आहात मुख्यमंत्री देखील आलेले आहेत, आदित्य ठाकरे देखील आलेले आहेत. स्वतः इथे पाहत आहात अनेक मंत्री आमदार वाट पाहत आहेत, पण त्यांना देखील अजून प्रवेश नाही आहे.
प्रवेश नाही आहे.
सागर, तुझ्या माध्यमातून ही सगळी दृश्य विधान भवन परिसरातली आम्ही बघू शकतोय. विधान भवनात प्रवेश करायला अडचणी येत आहेत आणि उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः प्रवेशद्वारावर उभे आहेत, कारण सगळ्यांना प्रवेश मिळावा आणि कामकाज सुरू व्हावं. पण सगळ्यांचे रिपोर्ट्स बघणं किंवा ज्यांचे नसतील त्यांच्याविषयीची माहिती काढून त्या सगळ्यांना आत सोडणं, या सगळ्यामुळे विलंब होतो आहे.
निगेटिव्ह असतील त्यांना पटापटा पटापटा आत रिपोर्ट दादा आले नाहीये त्याच्यावर. निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे ना भागवत. हो. सोडा आमदारला आता.